राजकारणासह समाजकारणातले परफेक्ट कॉम्बिनेशन असणारे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समित दादा कदम यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक पुजारी डेव्हलपर्स. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील तुळजाई नगरामधील पोद्दार हायस्कूल जवळील गल्ली नंबर 2 आणि 3मध्ये महापालिकेतर्फे महात्मा बसवेश्वर अनुभव मंडपाची उभारणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर स्मारक आणि अभ्यासिकाही उभारणार आहे. या कामाच्या जमीन सपाट करण्याच्या कामास आज सुरुवात करण्यात आली आहे. पानगवत, झाडेझुडपे या निमित्तानं काढण्यात आली आहेत. सॉइल टेस्टिंग काम चालू आहे. या विकास कामासाठी आमदार विनय कोरे सावकार आणि सुमित दादा कदम यांच्या माध्यमातून 2.5 कोटींचा निधी मिळाला असून लवकरच या कामाचे भूमिपूजन कार्यक्रम होणार आहे. महाराष्ट्रात असे प्रथमच तुळजाई नगर इथं हा अनुभव मंडप होणार आहे. या कामाची पाहणी माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी केली आणि कॉन्ट्रॅक्टर रोहित सोनटक्के यांना काम चांगल्या दर्जाचे आणि गुणवत्तेचे व्हावे या सूचना दिल्यात. याप्रसंगी अनिल कोरे, दत्ता गलगले, नामदेव कोरे, मदाळे सर आदी मान्यवर उपस्थित.